नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत करडईची सुकी भाजी. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम अशी भाजी असणार आहे. तर चला आता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे अर्धी गड्डी करडईची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याचं पाणी नितळायला ठेवायचं आणि नंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. आणखी काय काय साहित्य लागणार आहे पाहूयात. तर मी इथे दोन चमचे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही भाजलेले घेतले तरीसुद्धा चालू शकेल. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि तीन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या मी घेते आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता मिरची, लसूण, शेंगदाण्याचं प्रमाण. तर ह्याचं असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. हे मी बाजूला ठेवते आणि आता एक छोटा कांदासुद्धा लागणार आहे आपल्याला, तो मी स्लाईसमध्ये कट करून घेणार आहे. आणि भाजी जी आहे तीसुद्धा व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. खूप बारीक नाही चिरली तरी चालेल, रफली चॉप करून घ्या. तर सगळी तयारी झाली भाजीसाठीची. फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायचं आहे. पालेभाज्यांमध्ये खूप तेलाची गरज नसते. तर एक चमचाभर तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहे मी. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे बारीक करून घेतले होते ते घालूयात. एक मिनिटभरासाठी हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा जाईल. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये स्लाइस करून घेतलेला कांदा ॲड करणार आहोत. कांदा तुम्ही बारीक चॉप करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे चालतो अशा प्रकारचा कांदा कट केलेला, म्हणून मी असा कट केलेला आहे. थोडंसं मीठ मी आत्ता घालते, जेणेकरून कांदा जो आहे तो पटकन परतला जाईल. नंतर आपण ह्याच्यामध्ये कट करून घेतलेली भाजी ॲड करूयात. व्यवस्थित परतून घ्यायची ही भाजी तेलावरच दोन मिनिटासाठी. नंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत, जेणेकरून रंग खूप छान येतो भाजीला. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पालेभाज्यांना शक्यतो पाण्याची गरज नसते शिजायला, पण करडईच्या भाजीमध्ये थोड्याशा पाण्याची गरज असते. तर जे मिक्सरचं भांडं होतं तेच वॉश करून मी ते साधारणतः अर्धी वाटी पाणी ॲड करणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायची भाजी. नंतर आपण त्यामध्ये अगोदर पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आत्ता बेताचंच मीठ घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपण चार ते पाच मिनिटासाठी मंद आचेवर वाफवून घेणार आहोत. तर भाजी पटकन बनती ही. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर नक्की बनवून बघा मंडळी. आणि मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, तर मी माझ्या चॅनलवर अशाच रेसिपीज अपलोड करत असते, ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवत असते. त्यामुळे सगळ्या रेसिपीज या ट्राईड आणि टेस्टेड अशाच असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much मंडळी. चला जेवायला. गरम गरम ज्वारीची भाकरी आणि करडईची सुकी भाजी. Thank you so much. असंच प्रेम देत राहा. बाय.